नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक विशेष आणि महत्त्वाची बातमी. लातुरात वकिलपूत्राचे अपहरण करून लाथाबुक्क्या, रॉड व हॉकी स्टिकने केली जबर मारहाण. 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. अद्याप एकाही आरोपीला अटक नाही. बस स्थानक येथून कारने सारोळा रोडवरील बंदिस्त शेतामध्ये नेऊन केली मारहाण. लातूरमध्येही बीडसारखी दहशतीची घटना घडली आहे. लातूरच्या कोल्हेनगरामध्ये राहणारे ॲडव्होकेट बालाजी कुटवाडे यांचा मुलगा आकाश कुटवाडे या 24 वर्षीय तरुणाचा मित्र यश नरहरे यांच्यासोबत एकमेकांमध्ये फोनवरून शिवीगाळ झाली. त्याचा राग मनात धरून आणि भांडण मिटवण्याचे आहे असे सांगून 4 ऑगस्टला रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास आकाश कुटवाडे यास यश नरहरे, विजय नरहरे, त्याचे वडील प्रसन्न नरहरे व इतर अनोळखी तरुणांनी मध्यवर्ती बसस्थानकाच्या शेजारील गल्लीमध्ये बोलावून MJ Hector या कारमध्ये जबरदस्तीने बसून सारोळा रोड भागातील यश नरहरे याच्या एका बंदिस्त शेतामध्ये नेऊन आकाश कुटवाडेला कारमधून बाहेर खेचत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच लोखंडी रॉडने त्याच्या दोन्ही मांड्यावर मारून जखमी केले. यशचे वडिलांनीही हॉकी स्टिकने जबर मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी आकाश कुटवाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 5 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजताच्या सुमारास गांधी चौक पोलीस ठाण्यात विजय नरहरे, यश नरहरे, प्रसन्न नरहरे आणि 3 अनोळखी इसम अशा 6 जणांविरुद्ध अपहरण, मारहाण, प्राणघातक हल्ल्यासह इतर कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अमर केंद्रे हे करीत आहेत.